दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक आणि या लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान पार पडतंय आणि त्याला अवघे दोन दिवस राहिलेत. महाराष्ट्रात सर्वप्रथम जी जागा डिक्लेअर झाली महाविकास आघाडीकडून ती म्हणजेच Kolhapur ची जागा. Kolhapur ची जागा शाहू महाराजांनी लढावी म्हणून महाविकास आघाडीमधून बऱ्याच मोठ्या नेत्यांनी प्रयत्न केले आणि शाहू महाराज हे निवडणूक रिंगणात उतरले. त्यावेळेला महाविकास आघाडीकडून असंच म्हटलं जात होतं की ही निवडणूक एकतर्फी होईल आणि महाराष्ट्रात पहिला उमेदवार जो आपला महाविकास आघाडीचा आहे तो काँग्रेसच्या चिन्हावर निवडून येईल. आणि नंतर झालं असं, प्रचाराची रणधुमाळी वाढत गेली आणि महायुतीकडून विद्यमान खासदार Sanjay mandlik यांनाच तिकीट दिलं गेलं. पण महाविकास आघाडीने जे नॅरेटिव्ह सेट केलं होतं याला कुठंतरी आता दुजोरा मिळत आहे आणि अगदी शेवटच्या टप्प्यात आपण असं म्हणू शकतो की Sanjay mandlik हे पुन्हा खासदार होत आहेत आणि याचीच तीन कारणं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि live janmatमध्ये आपलं स्वागत. Sanjay mandlik हे पुन्हा खासदार होऊ शकतात याचं पहिलं कारण म्हणजेच महाविकास आघाडी यामध्ये असणारी अंतर्गत धुसफूस. सांगलीचा वाद हा अवघ्या महाराष्ट्राने पाहिलाच आहे. शेवटच्या दिवशी फॉर्म भरेपर्यंत सांगलीची जागा ही कुणाला सुटणार हे द्विधा मनस्थितीतच होतं. काही दिवसांपूर्वी शरद पवार यांनीही सांगितलं की सांगलीच्या जागेसाठी चर्चा झालीच नाही. यावरून असं समजतं की काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये कुठेतरी वाद आहे आणि या वादाची ठिणगीच Kolhapur मध्येही दिसून येऊ शकते. याचं कारण असं, शाहू महाराज यांना Kolhapur मधून निवडणूक रिंगणात उतरवायचं आणि हा नॅरेटिव्ह अख्ख्या महाराष्ट्रात पसरवायचा ही खेळी महाविकास आघाडीची होती. पण संपूर्ण प्रचार यंत्रणेमध्ये शाहू महाराज किंवा त्यांच्या प्रचार यंत्रणा ही Kolhapur च्या बाहेर जाताना दिसलीच नाही. म्हणजे हा नॅरेटिव्ह ही Kolhapur पर्यंत त्यांना उमेदवारी मिळावी म्हणून वरिष्ठ नेत्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यांच्या प्रचारासाठी कोणतेच वरिष्ठ नेते काँग्रेसकडून Kolhapur मध्ये आलेले दिसून आले नाहीत. शरद पवार आले पण त्यांनी शेवटच्या काही दिवसांमध्ये फक्त दहा पंधरा मिनिटं येऊन भाषण केलं. उद्धव ठाकरे आले, पण नेहमी शिवसेना कोणतीही निवडणूक चुरशीने लढत असते. ही शिवसेना Sanjay mandlik यांच्यासोबत चुरशीने लढत आहेच, पण उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेली शिवसेना ही प्रचार यंत्रणेमध्ये कुठेही सक्रिय जास्त असलेली दिसून. संजय राऊत हे सांगलीमध्ये येऊन दोन तीन सभा त्यांनी गाजवल्या, प्रचार यंत्रणा केल्या, त्यासोबत वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी घेतल्या, पण हेच संजय राऊत Kolhapur मध्ये कुठेच दिसले. काँग्रेसतर्फे बाजीराव खाडे हे निवडणूक रिंगणात उतरणार अशी चर्चा होती. तीस वर्ष पक्षाशी एकनिष्ठ असणारे बाजीराव खाडे हे यांना उमेदवारी संदर्भात कुठेही चर्चेत न घेतल्यामुळे त्यांनी स्वतः सुभा मांडला आणि तेही निवडणूक रिंगणात उतरले. यामुळे त्यांच्या सोबत असणारा जो जुना जाणता काँग्रेसचा वर्ग आहे हाही त्यांच्यासोबत बाजीराव खाडे यांच्यासोबत असलेला दिसून येतो. याचा फटकाही महाविकास आघाडीला नक्की बसेल. मंडलिक खासदार होतील याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे महायुतीची तगडी प्रचार यंत्रणा.
चंदगडपासून Kolhapur आणि कागलपासून करवीरपर्यंत गाव टू गाव प्रचार यंत्रणा महायुतीने अगदी व्यवस्थित हँडल केलेलं आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जिल्ह्यातील सर्व महायुतीचे वरिष्ठ नेते, यामध्ये चंदगडपासून राजेश पाटील असतील, शिवाजी पाटील असतील, संग्राम कुपेकर असतील, कागलमध्ये कागलचे श्रावणबाळ म्हणून ओळखले जाणारे हसन मुश्रीफ, यासोबतच समरजित राजे घाटगे, प्रकाश आबिटकर, Kolhapur मध्ये राजेश क्षीरसागर, अमल महाडिक, त्यानंतर धनंजय महाडिक हे सर्वजण आणि यासोबत करवीरचा त्यांना साथ मिळते ती म्हणजे चंद्रदीप नरके, ह्या सर्वांनी ही प्रचार यंत्रणा लीलया पार पाडले असंच म्हणावे लागेल. या सर्वांमध्येच राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांनी ही निवडणूक खूपच चुरशीची बनवली, कारण का भारतीय जनता पार्टीची प्रचार यंत्रणा आणि बूथ मॅनेजमेंट हे पक्क करून त्यांनी Sanjay mandlik पुन्हा खासदार होण्याचा मार्ग सोयीचा बनवलाय असंच सर्व ठिकाणी म्हटलं जातं आणि ते सध्या किंग मेकरच्या भूमिकेतही राहताना दिसून येत. Sanjay mandlik खासदार होतील याचं तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजेच Kolhapur लोकसभेमध्ये महायुतीचे जे वरिष्ठ नेते आहेत यांनी स्वतः घातलेलं लक्ष. शिवसेनेचा जर विचार केला तर स्वतः मुख्यमंत्री यांनी या लोकसभा मतदारसंघामध्ये बऱ्याच वेळेला दौरे केलेत, काही खलबते केलेत, सर्व वरिष्ठ नेत्यांना एकत्र ठेवलेलं आहे. यासोबतच त्यांना साथ दिले ती म्हणजेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यांनीही यातील वरिष्ठ नेत्यांना वेळोवेळी फोन करून असेल किंवा भेटीगाठी घेऊन आणि प्रचार करून प्रचार यंत्रणा व्यवस्थित हँडल केलेली दिसून येते. यासोबतच भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते लोकप्रिय खासदार हे नितीन गडकरी यांनीही Kolhapur लोकसभेमध्ये घातलेलं लक्ष, स्वतः अमित शहा यांचाही दौरा Kolhapur लोकसभेमध्ये झालेला आहेच. आणि या सर्वात सर्वात महत्त्वाचं म्हणजे Kolhapur मध्ये पंतप्रधान नरेंद्र Modi यांची झालेली सभा आणि या सभेनंतर सर्वसामान्य जनतेमध्ये एकच सूर निघतो तो म्हणजेच मान गादीला आणि मत पंतप्रधान मोदींना, आणि सर्वसामान्य लोकांमध्ये मोदींची चर्चा ही पूर्णतः झालेली दिसून येते आणि त्यांच्या सभेनंतर पूर्ण वारं फिरले असं सुद्धा म्हटलं जातं. आणि एकंदरीत याच तिसऱ्या तगड्या कारणामुळं Sanjay mandlik हे पुन्हा खासदार होतील ही चर्चा सर्वत्र म्हटली. एकंदरीत महाविकास आघाडीमधील अंतर्गत वादाचा फटका शाहू महाराजांना बसेल का? बाजीराव खाडे यांनी जी बंडखोरी केली यामुळे त्याचाही फटका शाहू महाराजांना बसेल का? सोशल मीडियावर विकासात्मक मुद्दे Kolhapur च्या लोकसभेमध्ये बऱ्याच अंशी गाजलेले आहेत. मग Kolhapur मधील नवीन मतदार हे विकासाला मत देतील की सहानुभूतीला हेच पाहावं लागेल. आणि यासोबतच तुमच्या मनातील खासदार कोण आहे हेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की Subscribe करा, लाईक करा आणि पुन्हा एकदा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्यासोबत जोडलेले राहा. तुर्तास धन्यवाद.